फक्त एका आठवड्यात, हो फक्त एका आठवड्यात तुमची देखील केस गळती पूर्णपणे बंद होईल आणि सोबतच माझ्यासारखे छोटे छोटे बेबी हेअर्स यायला सुरुवात होईल. कारण आज मी तुमच्यासाठी अगदी नैसर्गिक आणि जबरदस्त असं hair growth टोनरची रेमेडी घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये आपण फक्त 3 घटक वापरणार आहोत जे की तुमच्या किचनमध्ये इझिली अवेलेबल आहेत आणि हे तिन्ही घटक मिळून तुमच्या केसांना जबरदस्त अशी वाढ, मजबूती आणि सोबतच चमक देणार आहेत. मित्रांनो, तुमचे जर केस गळत असतील ना तर ते कमी होणार आहेत आणि पातळ झाले असतील तर ते देखील दाट होण्यासाठी आपलं टोनर 100% काम करणार आहे. बघा, हे जे टोनर आहे ना ते तर आपण बनवणारच आहोत. त्या अगोदर तुम्ही आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या जिल्ह्यातून पाहताय, कुठल्या गावातून पाहताय ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण आपलं जे hair growth टॉनिक आहे ते कशा प्रकारे बनवायचं आणि कशा प्रकारे यूज करायचं हे पाहूयात. तर आपलं टॉनिक बनवण्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा वापरणार आहोत तो म्हणजे मेथीदाणा. बघा, मेथीमध्ये प्रोटीन, आयर्न, निकोटिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे केसांच्या मुळांना ताकद मिळते, केस तुटणं कमी होतं आणि आपलं स्कॅल्प देखील खूप स्वच्छ राहतं आणि केस गळती सुद्धा कमी व्हायला हेल्प होते. त्यानंतरचा दुसरा जो आपला घटक आहे तो म्हणजे तांदूळ. हो, तेच तांदूळ जे तुम्ही रोज जेवणामध्ये खाता. बघा, तांदळामध्ये व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असतात, ज्यामुळे केसांना योग्य ते पोषण भेटतं, केस मऊ होतात आणि सोबतच सिल्की देखील होतात. त्यानंतरचा आपला तिसरा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे रोजमेरी. तो तर जगात प्रसिद्ध आहे आपल्या हेअरफॉलसाठी आणि hair ग्रोथसाठी. यामुळे आपल्या स्कॅल्पमधील रक्ताभिसरण सुधारतं आणि पर्यायी आपली केस गळती कमी होते. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते म्हणजे पाणी. जर तुमच्याकडे फिल्टर वॉटर असेल तर तुम्ही फिल्टर वॉटर नक्कीच ॲड करू शकता आणि जरी तुमच्याकडे फिल्टर वॉटर नसेल ना तर तुम्ही साधं पाणी ॲड केलं तरीही चालेल. आणि बघा, हे सगळं ॲड केल्याच्या नंतर आता आपलं हे जे मिश्रण आहे ते आपल्याला गॅसवरती ठेवायचे आणि साधारणतः 5 ते 10 मिनिटं एकदम लो फ्लेमवरती आपल्याला छान असं उकळवून घ्यायचे. बघा, आपले जे मेथी दाणे, रोजमेरी आणि सोबतच तांदूळ आहेत ना त्याचे जे पोषक घटक आहेत ना ते सगळे याच्यामध्ये उतरतील आणि तुमच्या टॉनिकचा कलर ना हळूहळू चेंज होईल. बघा, त्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करा आणि आपलं जे टॉनिक तयार झालेलं आहे ना ते पूर्णपणे थंड होऊ द्या. आणि थंड झाल्याच्या नंतर एखाद्या गाळणीने वगैरे तुम्ही ते स्ट्रेन करून घ्या. आणि त्यानंतर आपलं हे जे 100% नॅचरल असं टॉनिक आहे ते तयार झाले तर तुम्ही हे टॉनिक असंच तुमच्या स्कॅल्पवरती अप्लाय करू शकता किंवा मग एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून देखील अप्लाय करू शकता.
पण हे जे टॉनिक आहे ना तर ते मी केस धुण्याच्या दिवशी बनवलंय. तर मी काय करणार आहे, याच्यामध्ये एक शॅम्पू ॲड करणार आहे आणि या शॅम्पूने hair वॉश करणार आहे. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही हे टोनर सारखं देखील अप्लाय करू शकता. म्हणजे काय करायचं, हे जे टोनर आहे ते तुमच्या केसांमध्ये स्प्रे करायचं आणि मसाज करून तसंच सोडून द्यायचं. आणि त्यानंतर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी ज्याप्रमाणे मी दाखवलंय ना त्याप्रमाणे तुमचं जे टॉनिक आहे ना त्याच्यामध्ये शॅम्पू मिक्स करा आणि त्या शॅम्पूने hair वॉश करा. बघा तुमचे केस ना एका आठवड्यामध्ये गळणं देखील पूर्णपणे कमी होईल, सोबतच केसांमध्ये एक नवीन चमक दिसेल आणि ज्या ठिकाणचे केस तुमचे गळालेले आहेत ना त्या ठिकाणी छोटे छोटे बेबी हेअर्स देखील तुम्हाला दिसायला लागतील. तर मैत्रिणींनो, आपला हा नैसर्गिक असा शॅम्पू सोबतच नैसर्गिक असा टॉनिक किंवा टोनर तुम्हाला कसा वाटला आणि याचा जर तुम्ही नियमित वापर केला ना तर तुम्हाला काय रिझल्ट भेटले हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि लक्षात ठेवा, हे जर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा ट्राय केलं ना तर एका महिन्यामध्ये तुमचे केस 100% वाढतील आणि छोटे छोटे बेबी हेअर्स येतील. आणि जर तुमचे केस तुटत असतील तर ते तुटणं देखील बंद होईल आणि केस अगदी चमकदार होतील. बघा, आपला हा होता अत्यंत सोपा आणि प्रभावी असा घरगुती टोनर आणि सोबतच घरगुती शॅम्पू. जर तुम्हाला याचे रिझल्ट भेटले ना तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला तुमचे रिझल्ट ऐकायला खूप जास्त आनंद होतो आणि मला देखील माझ्या व्हिडिओ बनवल्याचं खूप जास्त समाधान भेटतं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ही रेमेडी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावरती हवाय हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन नैसर्गिक आणि अगदी घरगुती अशा रेमेडी दररोज घेऊन येत असते. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेमेडीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमच्या केसांची देखील नक्कीच काळजी घ्या. Bye bye.